कावड यात्रा ही एक प्राचीन आणि पवित्र धार्मिक यात्रा आहे, जी भगवान शंकरावर असलेल्या भक्तीचा आणि श्रद्धेचा एक महत्त्वाचा भाग आहे, असं प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केलंय. सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी AMRAVATI रेल्वे स्थानक ते चिचफैल मार्ग परिसर स्थित मरीमाता कावड यात्रा समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. सर्वप्रथम आमदार सौ सुलभाताई खोडके व यश खोडके यांच्या हस्ते उमापती महादेव यांच्या प्रतिमेस वंदन, पूजन, माल्यार्पण करण्यात आलं. तदनंतर भगवान शिवशंकर यांच्याजवळ सदैव असणाऱ्या शिवशक्ती यांना प्रिय असलेल्या त्रिशूलाची कुमकुम तिलकाने पूजन करण्यात आलं. यासोबतच भगवान भोलेनाथजींची आमदार सौ सुलभाताई खोडके व यश खोडके यांच्या हस्ते महाआरतीही करण्यात आली. या दरम्यान आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी मंदिरात जाऊन मरीमाता चरणी सर्व भाविक भक्तांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोमन प्रार्थना केली आहे. तदनंतर कावडधारींच्या आमदार सौ सुलभाताई खोडके व यश खोडके यांनी कुंकुम तिलक केलं. या दरम्यान स्थानिकांच्या वतीने भव्य पुष्पवर्षावही करण्यात आला. पुष्पवृष्टी व आतिषबाजीनंतर चिचफैल येथून या कावड यात्रेला सुरुवात झाली. यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्यासह यश खोडके तसेच सहकाऱ्यांनी सहभाग नोंदविला होता. कावड यात्रा राजापेठ समीपस्थ असलेल्या श्रीराम मंदिर येथून मार्गस्थ झाली. तदनंतर गांधीनगर स्थित श्री गणेश मंदिर येथे ही कावड यात्रा दाखल झाली असता कावड यात्रेचं स्वागत करण्यात आलं. या दरम्यान सर्व भाविक भक्तांना फळ वाटप व प्रसाद वितरण करण्यात आलं. तदनंतर राजकमल चौक मार्गे मार्गक्रमण करीत ही कावड यात्रा श्री गडगडेश्वर मंदिर येथे पोहोचली. स्थानिकांनी कावड यात्रेचं स्वागत केलं. तदनंतर कावड यात्रेचा गडगडेश्वर मंदिर येथे समारोपही करण्यात आला. याप्रसंगी मरीमाता कावड यात्रा समितीचे सर्व सदस्य व पदाधिकारी तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी, पुरुष बांधव, युवक युवती मोठ्या संख्येने या कावड यात्रेत सहभागी झाले होते. Bureau report, R C N news.